चालू आहे, खरंय का कुठे?
ही वस्तुस्थिती आहे. माझ्या वडिलांचा अमोल कोल्हे खासदार झाल्याच्या एक आठ दहा दिवसानंतर एक जुन्नरमध्ये मार्केट कमिटीमध्ये अपघात झाला होता आणि शरीराचे एकवीस तुकडे, डाव्या हातापासून डाव्या पायापर्यंत एकवीस तुकडे त्यांचे झाले होते. आणि मी त्यांना फॅमिली डॉक्टरांनी संचेतीमध्ये घेऊन जायचं मला सजेशन केलं होतं. मी त्या आमच्या वडिलांना संचेतीमध्ये घेऊन गेलो आणि त्याच्यानंतरून मी त्यांना माझे जे मित्र आहेत बिला संदर्भामध्ये कमी करण्यासाठी मी प्रयत्न करत होतो. मला अशी माहिती भेटली की त्या खासदारांचा पत्र आणा तर तुम्हाला आम्ही दोन लाख तीस हजार रुपये कमी करून देतो. मी खासदारांना, जो माणूस रोज मला फोन करायचा, एक दिवसाआड मला फोन करायचा, त्या माणसाला मी बॅक टू बॅक चौऱ्याहत्तर फोन केले. त्याच्या पी एला फोन केला, पी एला मी कलेक्टर ऑफिसला जाऊन भेटलो तर पी ए म्हणतो हा काय नारायणगावचा बंगला आहे का? आता तो पी ए आमदारांचा स्वीय सहाय्यक होता, तो आता आम्हाला शिकवणार का? याच्यानंतरून मी लोक माझ्याकडे कामं घेऊन येतात, आमची ही कामं करून दे, आमची ती कामं करून दे. जर इथे आमच्या सारख्यांची चार चार पिढ्या घालवलेली आम्ही लोक, या आमच्या लोकांची कामं या ठिकाणी होत नसतील तर सर्वसामान्य लोकांची यांच्याकडून काय अपेक्षा ठेवावी? या माणसांनी भूल थापा दिल्या, अजिबात एक रुपयाचं काम केलं नाही. पूर्ण शिरूर लोकसभेमध्ये मुस्लिम समाजाची फार मोठी निराशा या माणसांनी ओढून घेतलेली आहे. आणि आता नुसतं भांडवल जातीवाद हे ते मुस्लिम समाजा जातीवादाला कधी घाबरणार नाही, कुठल्या भूल थापांना बळी पडणार नाही. आम्ही सक्षमपणे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यात काम करतो. आमचा पूर्ण समाज हा आमदार अतुल शेठ बेनके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याचा आज एक रूप तुम्हाला दिसतंय. जुन्नर शहरातून अजितदादा पवार यांच्या सभेसाठी आज तब्बल दीडशे गाड्या आम्ही जुन्नर शहरातून पूर्ण युवक संघटनेने गोळा केल्या व आज सर्व या सगळ्या आमच्या तरुणांनी मेहनत करून आज पूर्ण समाजाचा अजितदादाच्या सोबत या ठिकाणी उपलब्ध आहे.
कासम साहेब, मुस्लिम समाज आढळराव पाटलांना कितीच लीड देणार?
जास्तीत जास्त मताधिक्य देऊ आम्ही जुन्नर शहरात.
तरी एक अंदाजे नेहमी आपण आकडेवारी सांगताय, यावेळेस काय होतंय?
नाही, लीडची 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 भाषा करणं आता थोडंसं गर्विष्ठ शब्द होईल. लीडची भाषा न करता आमदार अतुल शेठ बेनके यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त मतदान हे मुस्लिम समाजातून घडवून आणण्याचा प्रयत्न करू.
तेरा तारखेनंतर सांगणार. धन्यवाद साहेब.